नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत निपुण महाराष्ट्र कार्यक्रमांतर्गत माता पालक गट बैठक सभा यांच्या नोंदी किंवा अहवाल लेखन कसे करावे या संदर्भात आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. माहे सप्टेंबर 2025 करता सभा क्रमांक 11साठी लेखन कसे करावे आणि यामध्ये फीडबॅक कशा पद्धतीने लेखन करावा या संदर्भात आपण सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. त्याआधी मित्रांनो, आपण जर या चॅनलला नवीन असाल, या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. मित्रांनो, आपणास जर या माता पालक गटाची PDF किंवा वर्ड फाईल हवी असेल तर डिस्क्रिप्शनला जे लिंक दिली आहे त्यावरनं आपण हे प्राप्त करू शकतात. या ठिकाणी शाळेचं नाव टाकून घ्यायचं आहे. या ठिकाणी माता पालक गटातील सदस्यांचे नाव किंवा गटाचे नाव या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आठवडा या ठिकाणी लिहून घ्यायचा आहे, भेटीचा दिनांक या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि कृती किंवा फीडबॅक थोडक्यात या पद्धतीने लेखन करून घ्यायचं आहे. दिनांक 8 सप्टेंबर 2025 रोजी या ठिकाणी शाळेचं नाव टाकायचं आहे. येथील निपुण महाराष्ट्र कार्यक्रमांतर्गत इयत्ता पहिली ते तिसरीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या माता पालक गटाची शैक्षणिक वर्ष 2025-26 मधील 11वा आठवडा मासिक सभा बैठक घेण्यात आली. सदर सभेसाठी या ठिकाणी शाळेच्या मुख्याध्यापकांचं नाव या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या पद्धतीने थोडक्यात प्रस्तावना लिहून घ्यायची आहे. त्यानंतर सर्व मातांना नमस्कार करून आजच्या या बैठकीला सुरुवात करण्यात आली. आशा आहे मागील आठवड्याचा व्हिडिओ आपणास आवडला असेल. आकार शोधून योग्य रंग भरण्याची कृती वर्कशीट मुलांनी कशी सोडवली त्याबाबत माहिती विचारण्यात आली व घरातील वस्तूंच्या साहाय्याने मुलांना काय काय शिकवले याबाबत देखील विचारण्यात आले. त्यानंतर सोबत आणलेले वर्कशीट हातात धरून मातांनी फोटो काढले व प्रथमच्या प्रतिनिधींना पाठवण्यात आले. या ठिकाणी पहिली कृती आपणास करून घ्यायची आहे, करून पाहूया. सर्व मातांना रांगेत उभे करण्यात आले व जमिनीवर आपल्याला नागमोडी वळणाची रेघ काढलेली दिसत आहे. आता प्रत्येक माता घरातील वस्तू डोक्यावर आणि दोन्ही हातात धरून चालणे, जसे डोक्यावर पुस्तक, हातात पाण्याने भरलेली बॉटल व एका हातामध्ये ग्लास घेऊन नागमोडी रेषेवर चालायचे आहे. सर्व मातांनी हा खेळ खेळला आणि सर्व मातांनी मिळून हा खेळ कसा रंजक करता येईल याबाबत चर्चा करण्यात आली. मातांना हा खेळ खेळताना फार मजा वाटली. दुसरी कृती आहे काही नवीन शिकूया.
या आठवड्यात व्हिडिओ क्रमांक 11नुसार आपण व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पावसाळ्यात खाण्याच्या वस्तू नरम होणे हे स्वाभाविक आहे, पण यावर काही सोप्या अशा टिप्स या व्हिडिओत दाखवण्यात आले आहे. यामध्ये माचीसच्या काड्या दमट होणे टिप्स क्रमांक 1 आहे. यामध्ये माचीसच्या काड्या दमट होऊ नये म्हणून हवाबंद डब्यात ठेवा. दुसरी टिप्स आहे, दुसरे तांदळाला कीड लागणे. पावसाळ्यात तांदळाला कीड लागण्याची शक्यता जास्त असते, त्यासाठी आपल्याला तांदळात लाल मिरची किंवा तेजपत्र ठेवल्याने तांदळात कीड पडत नाही. टिप्स क्रमांक 3, चाकू सुरी यांना गंज लागणे. गंजलेल्या भागावर कांदा घासल्याने गंजलेला भाग स्वच्छ होतो. पुढील टिप्स आहे गॅस लायटर बिघडणे. गरम गॅसच्या बर्नरवर लायटर ठेवा, गॅस बंद करून. पुढील टिप्स आहे मोबाईलमध्ये पाणी जाणे. मोबाईल तांदळाच्या डब्यात ठेवणे, कारण तांदूळ पाणी शोषून घेते. पुढची टिप्स आहे बिस्किटे नरम पडणे. नरम पडलेली बिस्किटे गॅस बंद करून तव्यावर ठेवा व नंतर बिस्किटे हवाबंद डब्यात ठेवा. पुढची टिप्स आहे रव्याला कीड लागणे. रवा डब्यात ठेवण्याआधी भाजून घेणे. साखरेला मुंग्या लागणे. 10-12 लवंग साखरेच्या डब्यात ठेवल्याने साखरेला मुंग्या लागत नाही. हिरव्या मिरच्या जास्त काळ टिकवणे. हिरव्या मिरच्यांचे देठ काढून कागदामध्ये ठेवल्याने हिरव्या मिरच्या बराच काळ टिकतात. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे या सर्व टिप्स मातांनी काळजीपूर्वक ऐकल्या व याबाबत कार्यवाही देखील करण्याचे सांगण्यात आले व याबाबत प्रात्यक्षिक करून पुढील आठवड्यात तुमचे अनुभव आम्हाला नक्की सांगा असे सांगण्यात आले. पुढील कृती आहे कृती क्रमांक 3, घरी जाऊन मुलांबरोबर करून घेऊया. चित्रात दाखवल्याप्रमाणे मुलांना कागदावर चित्र काढून द्या. मुलांना चित्राभोवती योग्य अंकाभोवती गोल करण्यास सांगा. मुलांना वर्कशीट सोडवताना आनंद झाला का याचा अनुभव पुढच्या आठवड्यात शेअर करा असे सांगून आजची सभा समाप्त करण्यात आली.